नमस्कार मित्रांनो, आज आपण पोपटी करणार आहोत. हे पूर्ण साहित्य घेतलेले आहे आपण. आता अंडे घेतलेले आहेत, चिकन पण घेतलेलं आहे, बटाटे घेतलेत आणि हा आमचा सिक्रेट मसाला आहे पूर्ण. हे तुम्हाला मीठ हळद वगैरे दिसत असेल आणि एक काळं मीठ आणि या शेंगा आपल्या वालाच्या आणि हा मुरडीचा पाला आपला आपण केळीच्या पानं न वापरता चांद्याची पानं वापरणार आहे. केळीचा जरा वास जरा वेगळा लागतो. आणि हे मडकं घेतलेलं आहे छोटं आपण. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर हे आपलं चिकन आहे. आता चिकनमध्ये आपण पूर्ण मसाले टाकून घेणार आहे सगळे, सर्व थोडं थोडं टाकणार आहे. ही लाल मिरची टाकली आपण थोडी आणि थोडी हळद टाकतोय आता. आणि हे काळं मीठ पूर्ण थोड्या प्रमाणात टाकू आपण. आणि हे आपलं मीठ आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया. आता आता थोडं दही टाकूया आपण थोडंसं. 2 चमचे टाकलेले आपण मस्त. आता दही पूर्ण हे करून घेऊया मिक्स. अशा प्रकारे आपलं हे मिक्स झालेलं आहे. तर थोडं एक लिंबू पिळूया पूर्ण त्याच्यात आता. तर परत मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं मिक्स झालेलं आहे पूर्ण. थोडं मीठ टाकूया अजून जरा. तर आपल्या हे झालं मिक्स आता पूर्ण. आता मुरडीचा पाला थोडा टाकूया आपण त्याच्यामध्ये खाली एकदम. पूर्ण लागणार नाही असं टाकायचं पूर्ण. अशा प्रकारे बसलेलं आहे. आपण चिकन टाकून घेऊया खाली आता.
अशा प्रकारे आपलं चिकन गेलंय आता पूर्ण खाली आतमध्ये. पांगून घेऊ पूर्ण आतमध्ये आता. आता या थरावरती आपण चांद्याचं पान टाकूया आतमध्ये पूर्ण. ओके, आपण त्याच्यात आता बटाटे टाकून देऊया वरतून. मध्येच टाकणार आहे कारण का शिजायला जरा वेळ लागेल. हे टाकलेले आता त्याच्यावरती परत चांद्याचे पान टाकू आपण. बटाट्यावरती थोडासा मसाला टाकून घेऊ त्याच्यावरती. ओके, पुन्हा एक चांद्याचे पान. आता आपण याच्यात वालाच्या शेंगा टाकू. मसाले वगैरे टाकणार नाही आपण, फक्त त्याच्यावरती मीठ टाकणार आहे थोडं. हे पूर्ण असं हे मीठ टाकून झालं. आता काळं मीठ टाकूया आता थोडं. ओके, अशा प्रकारे फिट झाले. परत पाला टाकूया आपण थोडा आता. अशा प्रकारे. तर परत एक चांद्याचं पान टाकूया आपण आता आता. आणि आपण त्या शेंगा टाकूया आता, वाटाणाच्या शेंगा. पूर्ण खतरनाक होणार आता पोपटी आपली. अशा प्रकारे शेंगा. आता मीठ टाकूया थोडं. अशा प्रकारे थोडी हळद टाकली. बस, शेंगा पडल्या खाली. तर परत एक चांद्याचं पान टाकूया. आणि आता आपण हे अंडे टाकूया आपले. आपले अंडे टाकून झालेले आहेत. आता 2-3 टोमॅटो टाकूया आता. अशा प्रकारे आपला पाला पूर्ण त्याचं फिट करूया आता. अशा प्रकारे आपली पूर्ण फिट झाली आता. ओके, जास्त पाला नाही टाकत मी. आणि आता फॉईल पेपर लावून घेऊया.
अशा प्रकारे आपली मटकी पूर्ण पॅक झालेली आहे. आता आपण जाळ करूया. आता पण जाळामध्ये अशा प्रकारे आता बाजूनी पाला टाकूया, पूर्ण पाला. दोन्ही साईडने पेटून देतो. ओके, पूर्ण आपल्याला 30 ते 40 मिनिटं ठेवायचे. आता हे मडकं पूर्ण जाळ कंटिन्यू ठेवावं लागतं. ओके, अशा प्रकारे 40 मिनिटं झालेले आहेत. आता थोडं थंड झालं की मग आपण उचलून घ्यायचं. आता मडकं बाहेर काढतोय, पूर्ण गरम, पूर्ण गरम आहे. अशा प्रकारे आपली पोपटी पूर्ण हे झालेली, पूर्ण वाफ.
हा, शिजले नाही, शिजले.
जरा आता वाफ लागती ना, वाफ लागती. गरम आहे, पूर्ण चटका बसतोय.
अशा प्रकारे आपलं परफेक्ट झालेलं आहे. जळलेलं थोडं सुद्धा जळलेलं नाही. हे चिकनचे पीस मस्त बाजूला, बटाटे पण शिजलेत, अंडे पण बॉईल झालेले आहेत, शेंगा पण पूर्ण शिजलेल्या आहेत. पाला तर पूर्ण गेलेला आहे. अशा प्रकारे आपली पोपटी झालेली आहे पूर्ण, शेंगा बरोबर शिजलेल्या आहेत. अशा प्रकारे परफेक्ट झालेले आहे. आता टेस्ट करून बघूया आपण. जबरदस्त, मीठ मिरची सगळं एकदम परफेक्ट आहे. शेंगा पण शिजलेल्या आहेत आपल्या. आपण वाटण शेंगा टाकल्या होत्या, भाजून जेवढी टेस्ट लागते ना तेवढं गॅसवरती लागत नाही. व्हिडिओवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.